ज्येष्ठ नेत्यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं तलवारीनं केक कापणं योग्य आहे का, असा सवाल महंत सुधीरदास महाराज यांनी उपस्थित केलाय. एखाद्या सामान्य कार्यकर्त्यानं किंवा नागरिकानं तलवारीनं केक कापला तर पोलीस गुन्हा दाखल करतात. बहुधा शरद पवार या सगळ्याला अपवाद असावेत, असा खोचक टोला देखील त्यांनी लगावलाय.
शरद पवारांच्या 85व्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी तलवारीने केक कापल्याचं फुटेज पाहण्यात आलं. सर्वसामान्य व्यक्तींनी तलवारीने केक कापला तर पोलीस त्या ठिकाणी गुन्हे दाखल करतात, परंतु शरद पवार ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना कुठले कायदे आणि कानून महाराष्ट्रात नव्हे देशभरात लागू आहेत की नाही हाच मोठा प्रश्न आहे. त्यांना वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो, परंतु त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी तलवारीने केक कापणं हे उचित नाही असंच मला वाटतं.
लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.